सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
डॉक्टर विवेक खतगावकर, सहाय्यक संचालक डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद जळगाव, डॉक्टर प्रमोद सोनवणे, जिल्हा हिवताप अधिकारी जळगाव यांच्या आदेशानुसार तसेच डॉक्टर मंदार करंबळेकर, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, डॉक्टर प्रशांत पाटील, तालुका आरोग्य अधिकारी चाळीसगाव, श्रीमती डॉक्टर वैदेही पंडित, वैद्यकीय अधिकारी यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली तसेच किरण बेलदार, हिवताप पर्यवेक्षक यांच्या सूचनेनुसार विद्युत सरिता कॉलनी भागातील जय हिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाळीसगाव येथे डेंग्यू, हिवताप, चिकुनगुनिया, हत्तीरोग इत्यादी कीटकजन्य आजार, जलजन्य आजार तसेच इतर साथीचे आजार आणि एच I V AIDS संदर्भात मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. दीपक ठाकरे, आरोग्य सेवक चंद्रकांत चौधरी, आरोग्य सेवक नामदेव अहिरे, सचिन अहिरे, समुपदेशक यांनी केले. विशेष सहकार्य जिल्हा परिषद आरोग्य विभाग, जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय जळगाव, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय चाळीसगाव येथील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद, शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद आणि इतर कर्मचारी वृंद यांचे होता. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.